नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. कराड अर्बन बँकेच्या संचालकपदी उल्हास शेठ यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांचा अर्बन कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी, माजी अध्यक्ष डॉक्टर सुभाषराव एरम, बँकेचे अध्यक्ष समीर जोशी, उपाध्यक्ष शशांक पालकर तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी CA Dhananjay Shingte आणि संचालक मंडळाच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कराड अर्बन बँकेच्या नैमित्तिक कारणाने रिक्त झालेल्या संचालकपदी कराड येथील सुप्रसिद्ध अडत व्यापारी उल्हास तुळशीराम शेठ यांची निवड करण्यात आली आहे. या कामी आधासी अधिकारी म्हणून अपर्णा यादव, उपनिबंधक, सहकारी संस्था कराड यांनी कामकाज पाहिले. या प्रसंगी नूतन संचालक उल्हास शेठ यांचा सत्कार अर्बन कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी, माजी अध्यक्ष डॉक्टर सुभाष एरम, अध्यक्ष समीर जोशी, उपाध्यक्ष शशांक पालकर, मुख्य कार्यकारी अधिकारी CA Dhananjay Shingte व बँकेचे सर्व संचालक मंडळ सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बँकेचे सन्माननीय सर्व संचालक उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित सर्वांचे मुख्य कार्यकारी अधिकारी CA Dhananjay Shingte यांनी आभार मानले.